मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीबाबत शिक्षण आयुक्त सुरेश मांढरे साहेब यांनी जे नवीन परिपत्रक काढलेलं आहे ते परिपत्रक थोड्याच वेळात मी आपल्या स्क्रीनवर शेअर करणार आहे. त्या परिपत्रकाचं आपल्याला रीडिंग करायचं आहे आणि त्यावर चर्चा करायची आहे. कारण तुम्हाला माहीतच आहे की जे काही साधन व्यक्ती आणि सेमी इंग्लिशसाठी जे इंग्रजी माध्यमाचे शिक्षक नियुक्त करायचे आहेत, शिक्षक उमेदवार नियुक्त करायचे आहेत, त्या बाबतीत त्यांनी महत्वाच्या काही सूचना केलेल्या आहेत. त्या सूचनेनुसार या शिक्षक भरतीमध्ये काय बदल झालेला आहे तो आपल्याला बघायचा आहे. आणि त्या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, कारण काही असे शिक्षक उमेदवार आहेत ते नियुक्त केल्यानंतर त्यांचा जो शिक्षण सेवकाचा पिरियड आहे, शिक्षण सेवकाचा पिरियड कंप्लीट झाल्यानंतर त्यांना कायम करण्यासाठी कोणत्या शिक्षण सेवकाची पुन्हा परीक्षा घेण्यात येणार आहे. कौशल्य विकास म्हणून त्यांची एक परीक्षा घेण्यात येणार आहे. ते कोणते शिक्षण सेवक राहतील, त्या जर परीक्षेमध्ये त्यांची कामगिरी उत्तम असेल तरच त्यांना कंटिन्यू करण्यात येईल, अन्यथा त्यांनी त्याच्यामध्ये असं स्पष्ट सांगितलेलं आहे की त्यांच्या सेवा सुद्धा समाप्त करण्यात येतील. मग ही जबाबदारी कोणत्या शिक्षण सेवक उमेदवारावर वाढलेली आहे, म्हणजे त्यांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांना किती अलर्ट त्यांच्या कार्यामध्ये राहावं लागेल आणि ती परीक्षा पास होण्यासाठी त्यांना कशा प्रकारे म्हणजे त्याच्यामध्ये त्यांची बुद्धिमत्ता त्यांना सिद्ध करावी लागेल, हे सुद्धा त्या GR मध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. त्याचा सुद्धा आपल्याला आजच्या या चर्चेमध्ये थोडासा स्टडी करायचा आहे. कारण काय, जेही शिक्षक उमेदवार आहेत ते सध्या नोकरीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आता नोकरीच्या प्रतीक्षेमध्ये जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांना एकदा नियुक्ती मिळाल्यानंतर त्यांची जबाबदारी संपत नाही, असं त्या परिपत्रकावरून स्पष्ट दिसते. पण हे जे शिक्षक उमेदवार आहेत हे कुठल्या माध्यमाचे आहेत ते आता आपल्याला बघावं लागणार आहे. आणि कुठल्या माध्यमाच्या ज्या काही समजा जागा आहेत त्या त्यांनी राखून ठेवण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत जिल्हा परिषदचे त्यांना दिलेले आहेत. त्यावर आपण आज सविस्तर चर्चा करू आणि ती चर्चा आपल्याला आज समजून घ्यायची आहे. चला तर मग मी आता ते परिपत्रक या स्क्रीनवर शेअर करतो आणि त्या परिपत्रकाचं आपल्याला रीडिंग करायचं आहे. तत्पूर्वी माझी आपल्याला एक विनंती राहील, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला जरूर आपण लाईक करा. आपण जर या चॅनलवर नवीन असाल, माझ्या YouTube चॅनलवर, हे दोन प्रकारचं चॅनल, या चॅनलवर मी माहिती देत असतो. एक तर जे विद्यार्थी MHT CET ची परीक्षा देतात 12वी झाल्यानंतर, त्यांच्यासाठी मॅथमॅटिक्सचे आपण मल्टिपल चॉईसचे क्वेश्चन्स टाकतोय. जे काही विद्यार्थी आता बोर्डाची परीक्षा देतात त्यांच्यासाठी आपण काही इम्पॉर्टंट क्वेश्चन सुद्धा या चॅनलवर टाकतो. जे 12वीचे विद्यार्थी आहेत त्यांनी जरूर याचा लाभ घ्यावा.
जे काही विद्यार्थी JEE ची परीक्षा देतो म्हणतात त्यांच्यासाठी सुद्धा काही मल्टिपल चॉईसचे क्वेश्चन्स आपण याच्यामध्ये टाकतो, त्याची शॉर्टकट्स मेथड, त्यांना कोणत्या प्रोसेसनं इव्हॅल्युएट करायचं ते सुद्धा आपण टाकतोय. आणि दुसरं शिक्षक भरतीविषयी सुद्धा आपण माहिती देतो आहे. म्हणून माझी आपल्याला एक विनंती राहील की या चॅनलला जरूर आपण सबस्क्राईब करा आणि आपण जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर त्याला लाईक करा. तर ते जे शिक्षक भरती बाबतीतचं जे परिपत्रक आहे मी आता या स्क्रीनवर शेअर करतो, आपल्याला ते डिटेल्स बघायचं आहे मित्रो. बघा, हे शिक्षण भरती बाबतीत लेटेस्ट आलेलं परिपत्रक आहे, याच्यावर आपण चर्चा करू आणि याला समजून घ्यायचंय किंवा याच्यावर सखोल चर्चा करायची आहे तुमच्यासोबत. आणि याचं थोडंसं याच्यामध्ये कोणावर कोणती जबाबदारी त्यांनी टाकलेली आहे ते बघायचंय आपल्याला. महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती इमारत, डॉक्टर एनी बेझंट मार्ग, पुणे इथलं हे पत्र आहे. आताच आलेलं आहे, दिनांक 28/1/2024 काढलेलं हे परिपत्रक आहे. हे परिपत्रक त्यांनी प्रति कोणाच्या नावाने काढलेले आहे? मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व, म्हणजे दोघांच्या नावाने त्यांनी हे परिपत्रक काढलेलं आहे, त्यांनी प्रति केलेलं आहे त्याला. एक तर जिल्हा परिषदचे सर्व ज्या काही जिल्हा परिषद आहेत, 34 जिल्हा परिषद आहेत, त्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी असतात त्यांना काढलेलं आहे. आणि जे काही 34 जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये जे प्राथमिकचे जिल्हा परिषदचे EO असतात त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी हे परिपत्रक काढलेलं आहे. विषय दिला त्यांनी पवित्र प्रणाली मार्फत शिक्षक पद भरतीबाबत. संदर्भ शासन पत्र क्रमांक त्यांनी दिलेला याच्यामध्ये दिनांक 25/1/2024. राज्यातील शिक्षक पदभरतीसाठी संदर्भाधीन पत्रान्वये शासनाने शासन निर्णय दिनांक 19/6/2013 मधील तरतुदी विचारात घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे मागणीप्रमाणे इंग्रजी माध्यमाचे शिक्षक उपलब्ध करून देण्याबाबत कळविले आहे. म्हणजे जे काही 19/6/2013चा GR आहे त्याच्यानुसार जे काही मुख्य कार्यकारी अधिकारी असतात त्यांच्या मागणीनुसार इंग्रजी माध्यमाचे शिक्षक त्यांना दिले जातात असं त्यांचं म्हणणं आहे. यानुसार पवित्र पोर्टलवर सेमी इंग्रजी शाळांकरिता नोंदवण्यात येणाऱ्या मागणीस अनुसरून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मध्ये प्राप्त झालेल्या गुणानुसार इंग्रजी माध्यमातून व्यावसायिक अर्हता धारण करणाऱ्यांमधून शिफारस करण्यात येणार आहे. तथापि अशा शिक्षण सेवकांच्या नियुक्तीनंतर शिक्षण सेवक कालावधीमध्ये, हे महत्वाचं आहे मित्रो, म्हणजे त्यांनी असं म्हटलंय की यानुसार पवित्र पोर्टलवर सेमी इंग्रजी शाळांकरिता नोंदवण्यात येणाऱ्या मागणीस अनुसरून ज्या काही सेमी इंग्रजीच्या शाळा आहेत त्यांच्यासाठी इंग्रजी माध्यमाचे आपण शिक्षक हे मुख्य कार्यकारी अधिकारी नोंदवतील मग ते नोंदवल्यानंतर पुढची भूमिका काय आहे ते त्यांनी इथं सांगितलेलं आहे. 2022 मध्ये प्राप्त झालेल्या गुणानुसार इंग्रजी माध्यमातून व्यावसायिक अर्हता धारण करणाऱ्यांमधून शिफारस करण्यात येणार आहे. तथापि अशा शिक्षण सेवकांच्या नियुक्तीनंतर शिक्षण सेवक कालावधीमध्ये त्यांची कौशल्य चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर या इंग्रजी भाषेशी संबंधित संस्थेकडून घेण्यात येणार आहे. हे इथं महत्वाचं आहे. म्हणजे एकदा नियुक्ती इंग्रजी सेमी इंग्रजीसाठी इंग्रजी माध्यमाचे शिक्षक जेव्हा नियुक्त होतील तेव्हा त्यांच्या शिक्षण सेवकाच्या पिरियडमध्ये त्यांची एक आणखी अशी परीक्षा घेतल्या जाणार आहे. बघा, अशा शिक्षण सेवकाच्या नियुक्तीनंतर शिक्षण सेवक कालावधीमध्ये त्यांची कौशल्य चाचणी घेण्यात येणार आहे. आणि ती जी कौशल्य चाचणी आहे ती कोण घेणार आहे? तर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विद्या प्राधिकरण घेणार आहे. प्रादेशिक विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर हे त्यांची कौशल्य चाचणी घेणार आहेत. सदर कौशल्य चाचणीतील गुणवत्तेनुसार संबंधित शिक्षण सेवकांचे कौशल्य ज्ञान असमाधानकारक असल्याचे आढळल्यास त्यांची सेवा समाप्त करण्यात येईल अशी अट नियुक्ती आदेशामध्ये स्पष्ट नमूद करावी. म्हणजेच काय हे समजून घ्या. जे काही शिक्षण सेवक सेमी इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये ज्यांचं शैक्षणिक किंवा व्यावसायिक इंग्रजी माध्यमातून झालेलं आहे त्यांची नियुक्ती होणार आहे. नियुक्ती झाल्यानंतर त्यांचा शिक्षण सेवकाचा पिरियड चालू होणार आहे. मग शिक्षण सेवकाचा पिरियड सुरू झाल्यानंतर त्यांना त्या शिक्षण सेवकाच्या कालावधीमध्ये एक कौशल्य चाचणी द्यावं लागेल. ते कौशल्य चाचणी कोण घेणार आहे? तर त्यांची जी कौशल्य चाचणी आहे ते चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद घेणार आहे. त्यांची एक शाखा आहे छत्रपती संभाजीनगरला, ती घेणार आहे. आणि या कौशल्य चाचणीमध्ये त्यांचं कौशल्य ज्ञान असमाधानकारक जर वाटलं तर त्यांची सेवा समाप्त करण्यात येईल अशी नोटशीट त्यांच्या ऑर्डरमध्ये टाकल्या जाणार आहे. या इंग्रजी माध्यमाचे जे काही लोक नियुक्त होतील त्यांच्या ऑर्डरमध्ये ही नोटशीट मित्र हो टाकल्या जाणार आहे खाली, हे आपण लक्षात घ्या असं माझं म्हणणं आहे. म्हणजे जेही इंग्रजी माध्यम ज्यांचं झालेलं आहे त्यांचं शैक्षणिक पात्रता इंग्रजीमध्ये असेल किंवा व्यावसायिक पात्रता इंग्रजीमध्ये असेल आणि त्यांना जर सेमी इंग्रजी माध्यमाची अपॉइंटमेंट दिली तर त्यांच्या शिक्षण सेवकाच्या पिरियडमध्ये त्यांची कौशल्य चाचणी घेण्यात येणार आहे. त्या कौशल्य चाचणीमध्ये जर त्यांचं कौशल्य ज्ञान जर असमाधानकारक ठरलं वाटलं तर त्यांची समाजसेवा काय करतील, ते समाप्त करतील, त्यांना कंटिन्यू करण्यात येणार नाही शिक्षण सेवकाच्या पिरियड नंतर, असं स्पष्ट त्यांच्या जी काही नियुक्ती आदेश त्यांना मिळणार आहे त्या नियुक्ती आदेशात त्यांनी नमूद करायच्या सांगितलेलं आहे. हे कोणाला सांगितलं तर त्या मुख्याध्याकारी जे काही सर्व जिल्हा परिषद आहेत, 34 जिल्हा परिषदच्या मुख्याध्याकारी आणि सर्व 34 जिल्हा परिषदचे प्राथमिक शिक्षणाधिकारी यांना त्यांनी आदेशित केलेलं आहे. सर्वात महत्वाचं आणि ही गंभीर बाब आहे मित्रो, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. पुढे 2 मध्ये त्यांनी काय म्हटलंय, स्थानिक स्वराज्य संस्थातील इंग्रजी माध्यमाचे प्रचलित शासन धोरणानुसार बळकटीकरण करण्याच्या दृष्टीने निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2023 509 TNT 1 दिनांक 13/10/2023 मधील निर्देशा अनुसरून प्रत्यक्ष कारवाई करण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी समिती गठीत करण्यात येत आहे. समितीकडून शिफारसी प्राप्त झाल्यानंतर पुढील आवश्यक कारवाई करण्यात येईल. त्यानंतर यास्तव सध्या पवित्र प्रणालीमध्ये नोंद केलेल्या मागणीमध्ये शासन निर्णय दिनांक 19/6/2013 नुसार सेमी इंग्रजीसाठी व शासन निर्णय दिनांक 13/10/2023 मधील तरतुदीनुसार साधन व्यक्तीसाठी अशा दोन्ही प्रकारच्या शिक्षकांची मागणी नोंद केली असल्यास साधन व्यक्तीसाठी केलेल्या मागणी कमी करून केवळ सेमी इंग्रजी शिक्षक पदाची मागणी नोंद करावी. त्यांनी असं स्पष्ट दिलेलं आहे की साधन व्यक्ती ज्या काही नियुक्त करायच्या होत्या त्यांची जी मागणी आहे ती कमी करून टाका आणि फक्त केवळ सेमी इंग्रजीची मागणी त्याच्यामध्ये ठेवा. कारण काय तर हा जो GR त्यांनी काढला होता 13/10/2023 याच्यावर त्यांनी एक समिती नियुक्त केलेली आहे. त्या समितीचं जोपर्यंत त्यांना अहवाल येत नाही तोपर्यंत आता साधन व्यक्तीची नियुक्ती ते करणार नाहीत. साधन व्यक्तीची नियुक्ती कमी करण्यात आलेली आहे. फक्त आता इंग्रजी माध्यमाच्या शिक्षकांचीच नियुक्ती सेमी इंग्लिशसाठी होणार आहे असं त्यांनी या GR मध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. शिक्षक पदांची मागणी नोंद करावी. सध्या केंद्र शाळांसाठी मागणी केलेल्या साधन व्यक्तीच्या जागा तूर्त राखून ठेवण्यात याव्यात. साधन व्यक्तीच्या ज्या काही जागा आहेत त्या सध्या ते राखून ठेवणार आहेत. कुठपर्यंत? जोपर्यंत ती जी समिती नेमलेली आहे 13/10/2023च्या GR वर त्या समितीचा जोपर्यंत अहवाल येत नाही तोपर्यंत त्यांनी ह्या जागा राखून ठेवलेल्या आहेत. कोणत्या? साधन व्यक्तीच्या. पण सेमी इंग्लिशसाठी इंग्रजी माध्यमाच्या जागा भरल्या जातील. पण त्या जागा भरल्यानंतर ज्यांना ऑर्डर मिळेल त्यांच्या ऑर्डरमध्ये एक नोटशीट टाकल्या जाईल की तुम्हाला शिक्षण सेवकाच्या पिरियडमध्ये एक कौशल्य विकास चाचणी द्यावं लागेल, कौशल्य चाचणी द्यावं लागेल. त्या कौशल्य चाचणीमध्ये तुमचं कौशल्य ज्ञान टेस्ट केलं जाईल. ते जर असमाधानकारक वाटलं तर शिक्षण सेवकाच्या पिरियडमध्ये जे काही ज्यांचं काही समजा कौशल्य ज्ञान असमाधानकारक आहे त्यांची सेवा समाप्त करण्यात येईल अशी नोटशीट त्या ऑर्डरमध्ये ते टाकतील. शासनपत्रातील निर्देशानुसार दिनांक 30/1/2024 अखेरपर्यंत पवित्र पोर्टलवरील जाहिरात विषयक कार्यवाही पूर्ण करावी. तर ही जो बदल झालेला आहे हा बदल त्यांना 30/1/2024 पर्यंत त्यांच्या जाहिरातीमध्ये सुद्धा आता करावा लागणार आहे. म्हणजे ज्या काही आता जाहिराती टाकल्या होत्या त्या जाहिराती आता पुन्हा बदलल्या जातील.
आणि ते त्यांना 30/1/2024 पर्यंत करायचं आहे. असं जे काही आयुक्त आहेत, शिक्षण आयुक्त सूरज मांढरे, त्यांची साईन पण याच्यावर, त्यांनी असं परिपत्रक काढलेलं होतं. आणि हे शिक्षक भरती बाबतीत अत्यंत महत्वाचं परिपत्रक आहे मित्र हो. हा व्हिडिओ एक नाही दोन वेळा बघा आणि नीट आपण याच्याबरोबर स्वतः याला समजून घ्या, या GR ला, या परिपत्रकाला, आणि त्याच्यानुसार आपण कारवाई करावी. तर ठीक आहे, पुनश्च एकदा मी तुम्हाला आवाहन करतो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर त्याला लाईक करा. आपण जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे काही परिपत्रक असतात, परिपत्रकामधली भाषा समजून घ्यावं लागतं आपल्याला. बऱ्याचदा परिपत्रकातली जी भाषा असते ते संदिग्ध असते आणि ती लवकर समजत नाही. ती आपण या चर्चेच्या माध्यमामधून समजून घेतो आहे आणि तुमच्यापर्यंत आपण ते शेअर करतोय. हाच या व्हिडिओमधला उद्देश आहे, बाकी दुसरा कुठलाच उद्देश असू शकत नाही. तर ठीक आहे, आता मी माझ्या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट यानंतरच्या व्हिडिओमध्ये होईल.